हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. आपण सगळ्यांनी मनुष्य जन्म घेतलेला आहे, तर आपल्या मनात अनेक इच्छा असते. मनुष्य जन्म हा असा आहे की म्हणजे माणसाला एक नाही तर त्याच्या मनात अनेक इच्छा असते. कोणाला पैसा हवा आहे, कोणाला घर हवं आहे, कोणाला गाडी हवी आहे, कोणाला लक्झरियस लाईफ हवी आहे. खूप म्हणजे स्वप्न असतात आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण काय करतो तर कष्ट करत असतो. कष्ट हे करावेच लागतात, कष्टाला तर पर्यायच नाही. पण बऱ्याच वेळा असं होतं की कष्टांचा आपल्याला चीज होत नाही. जसं म्हणतात लक, माझं लक मला साथ देत नाही, भाग्याची आपल्याला साथ मिळत नाही. भाग्याची साथ मिळत नाही कारण आपली देवाची सेवा कुठेतरी कमी पडते किंवा आपल्या प्रारब्धाचे काहीतरी भोग असतात की ते भोग आपल्याला संपवण्यासाठी वेळ लागतो. आपल्याला काही गोष्टी असं होतं की म्हणजे लवकरात लवकर हवी असते ती गोष्ट, लवकर नाही झाली तर मग तेवढी वेळ निघून जाते. आता ही धावती लाईफ आहे. बऱ्याच जणांचं आता काय होतं की मनात इच्छा असते की घर घ्यावं. आता असं वाटतं की म्हणजे आता माझं घर घ्यायचं वय आहे, पुढे निघून जाईल, मी किती त्याची वाट बघावी, मी खूप कष्ट करतोय, कष्टाचं चीज व्हावं, लवकरात लवकर माझं स्वप्न पूर्ण व्हावं, त्यासाठी आपण देवाची सेवा करत असतो. पण सेवासुद्धा असं होतं की सेवा करायला वेळ कमी पडतो, कारण देवाची सेवा केली लगेच त्याचं फळ मिळत नाही. आज सेवा केली उद्या फळ मिळत, खूप सेवा करावी लागते, त्यानंतर आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. ही गोष्ट मी तुम्हाला चांगल्या पद्धतीने सांगू शकते, कारण मी स्वतः यातनं गेलेली आहे. म्हणजे सेवेचं फळ मला खूप उशिरा मिळालेलं आहे, कारण प्रारब्धाचे भोग प्रत्येकाचे असतात, तुम्हाला आहेत, मला सुद्धा आहेत, मला पण काही ते सुटले नाही आहे. तर असंच तुमच्या बाबतीत होत असेल की तुम्ही एखाद्या गोष्टीसाठी खूप प्रयत्न करत आहात, एक तुमची इच्छा आहे, ती इच्छा तुम्ही कधीपासून म्हणजे त्या इच्छेसाठी खूप प्रयत्न करताय आणि ती पूर्णच होत नाही आहे. एखादं तुमचं काम आहे ते करण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करत आहात, परंतु ते काम तुमचं होतच नाही, काही ना काही तुम्हाला अडचणी येत आहेत. तर अशी काहीतरी इच्छा आहे तुमची, असं कोणतं तरी तुमचं काम आहे किंवा कोणाचं लग्न जमत नाही आहे, काही ना काही, काही ना काही गोष्ट आहे ती तुम्हाला पूर्ण करून घ्यायची आहे. तर आज मी तुम्हाला एक सोपा उपाय देणार आहे. तो उपाय जर तुम्ही पूर्ण विश्वासाने, पूर्ण श्रद्धेने केला तर नक्कीच तो तुमच्यासोबत सक्सेस होणार आहे. हा व्हिडिओ मी मागच्या वर्षीसुद्धा केला होता आणि यावर्षी मी तुमच्यासाठी घेऊन आली. एक तुमच्यासाठी मी एक रेमेडी घेऊन आलेली आहे. म्हणजे इच्छा पूर्ण कशी आपण करू शकतो, आपली इच्छा आपणच पूर्ण करू शकतो. तर त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लागणार आहे. तर हा व्हिडिओ कुठे स्किप करू नका, अतिशय महत्त्वाचा आहे.
तर ही रेमेडी करण्यासाठी तुम्हाला फक्त 5 मिनटं लागणार आहे. तर 5 दिवसात तुमची इच्छा पूर्ण होणार आहे जर तुम्ही मनापासून ही रेमेडी केली. तर ही रेमेडी कोणत्या दिवशी करायची, कशा पद्धतीने करायची त्याबद्दल आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. Universe बऱ्याच जणांना माहिती असेल की universe पर्यंत आपण कोणती गोष्ट पोचवतो तर ती नक्कीच आपल्यापर्यंत येत असते, म्हणजे ती पूर्ण होत असते. Universe म्हणजे काय? ब्रह्मांड. ब्रह्मांड म्हणजे आपला भगवंत. म्हणजे आपण जर आकाशात बघितलं तर तुम्हाला बघा तुमचा भगवंत दिसेल. तुम्ही व्यवस्थित बघा. सकाळी तुम्ही उठा, सकाळी लवकर उठा आणि सूर्याकडे तुम्ही बघा. तुम्हाला कोणाचा तरी म्हणजे तुम्ही ज्याला मनापासून मानता. आता मी जेव्हा सकाळी उठते तर उठल्यानंतर मला स्वामींचा चेहरा दिसतो जेव्हा मी सूर्याकडे बघते. आता माझा सूर्य इकडे उगवतो म्हणून मी इकडे बघते. तर इथे बघितलं की आकाशाकडे बघितलं की मला स्वामींचा चेहरा दिसतो. असं तुम्ही सुद्धा करून बघा, नक्की दिसेल तुम्हाला. तर भगवंत सगळीकडे आहे, जिथे बघितलं तिथे भगवंत आहे. तुम्ही कुठेही बघा भगवंताला तर तो आहे. तर ब्रह्मांडाकडून आपण बऱ्याच गोष्टी मागू शकतो. पण काय होतं, आपण जे मागायचं ते नाही मागत आणि दुसऱ्याच गोष्टी म्हणतो. आपण काय करतो, माझ्या नशिबात हेच, माझ्या नशिबात तेच, माझ्या बाबतीत असंच होतं तसंच होतं, माझ्या बाबतीत इतकं वाईट का होतं, त्याचं तर खूप चांगलं होतं, माझ्याचकडे का पैसा येत नाही, माझंच का घर होत नाही, त्याचं तर घर चालत होतं, काही देवाचं करत नाही. अशा अनेक गोष्टी, या निगेटिव्ह गोष्टी आपण बोलतो आणि या निगेटिव्ह गोष्टींमुळे काय होतं, आपल्यासोबत तेच होत असतं. म्हणजे आपल्याला universe पर्यंत गोष्ट पोचवायची असते, म्हणजे universe ला आपल्याला एक लेटर पाठवायचं असतं. ते लेटरच आपल्याला तो त्याच्यात त्या लेटरमध्ये आपल्याला तो आन्सर पाठवत असतो. जी आपण त्याला देतो तेच तो आपल्याला देत असतो रिटर्नमध्ये. म्हणून देताना कधी universe ला जे तुम्हाला गोष्ट हवी आहे तीच बोला. जर तुमचं घर होत नाही तर तुम्ही असं म्हणू नका माझं घर होत नाही, माझं घर झालं आहे, माझं घर होणार आहे, हाच विश्वास तुम्ही ठेवा. तर ही रेमेडी तुम्हाला 5 दिवस करायची आहे, पूर्ण विश्वासाने करा. असं जर विचार करणार असं रेमेडी करून काही होतं का, काहीही सांगतात, तर तुम्ही हा व्हिडिओ नाही बघितला तरी चालेल, ही रेमेडी नाही केली तरीसुद्धा चालेल. ज्यांना विश्वास असेल नक्कीच त्यांनी बघा, कारण मागच्या वर्षी मी हा व्हिडिओ केला, बऱ्याच जणांना याचा रिझल्ट मिळाला आहे. 5 दिवसात यांची काहीची इच्छा पूर्ण झाली तर काहींची 21 दिवसात इच्छा पूर्ण झालेली आहे. म्हणून मी परत तो व्हिडिओ घेऊन आली आहे. बऱ्याच जणांची रिक्वेस्ट होती, ताई काहीतरी एंजल नंबर वगैरे आम्हाला दे, तर ही रेमेडी मी तुम्हाला सांगणार आहे. तर ही रेमेडी तुम्हाला 5 दिवस करायची आहे. तुम्ही कुठलाही दिवस निवडू शकता, तुमच्या आवडीचा दिवस निवडा आणि त्या दिवशी तुम्हाला या रेमेडीला स्टार्ट करायचं आहे. आता ही 5 दिवस कशी करायची, त्याच्यासाठी तुम्हाला एक वही लागणार आहे. एक वही घ्यायची, तर ती वही म्हणजे लायनिंगवाली वही घ्यायची. त्यावर तुम्हाला एक, त्यासाठी तुम्हाला हिरवा पेन लागणार आहे. हिरवा पेन घ्यायचा आणि तुम्हाला वरती म्हणजे सगळ्यात वर तुम्हाला श्री स्वामी समर्थ लिहायचं आहे. श्री स्वामी समर्थ लिहिल्यानंतर खाली तुम्हाला त्याच्या खाली तुमची इच्छा लिहायची. आता तुमची इच्छा आहे नोकरीची, मला नोकरी लागली आहे. तुम्हाला कोणत्या जागेवर नोकरी हवी आहे त्या ठिकाणी मला सरकारी नोकरी लागली आहे, मी नोकरीवर जात आहे, मला खूप छान पेमेंट मिळत आहे, thank you universe, thank you universe, thank you universe, असं तुम्हाला 55 वेळा लिहायचं. आता एकदा इच्छा लिहिली, त्याच्याखाली एक लाईन सोडायची किंवा त्याच्याखाली डायरेक्ट लिहिलं तरीसुद्धा चालेल. ती इच्छा तुम्हाला 55 वेळा लिहायची. तर तुम्हाला मोठी वही घ्यायची आहे, म्हणजे 55 वेळा तुम्हाला इच्छा लिहायची. आता 55 वेळा इच्छा लिहिताना एका पेजवर सुद्धा येऊ शकते किंवा 2 पेज 3 पेज सुद्धा तुम्हाला लागू शकतात, तुमच्या रायटिंगवर आहे. तर तुम्हाला ही रेमेडी करण्यासाठी तुम्ही कुठेही बसू शकता, देवाजवळ बसायचं असं काही नाही. कोणत्याही रूममध्ये तुम्ही या रेमेडीसाठी बसू शकता. फक्त बसत असताना तुम्ही सकाळी बसा, दुपारी बसा, सायंकाळी बसा, अगदी रात्री बसा, ऑफिसवरून आल्यावर तरीसुद्धा चालेल. आणि याला तुम्हाला पिरियड सुतक विटाळ बघायची गरज नाही. तर एकदम तुम्हाला म्हणजे प्रसन्न वातावरणात बसायचं, म्हणजे तुमचं मन एकदम प्रसन्न ठेवायचं आहे. मनात कोणते विचार नको पाहिजे, निगेटिव्ह थॉट्स तर अजिबात नको पाहिजे तुमचे. एकदम तुम्हाला फ्रेश होऊन बसायचं, विश्वास ठेवायचा, आता मी रेमेडी करत आहे, माझं हे हे स्वप्न पूर्ण होणार आहे. तर तुम्हाला एक आसन घ्यायचं, आसनावर बसायचं, दक्षिण दिशा सोडून कोणत्याही दिशेला तोंड करून तुम्हाला बसायचं आहे. आणि ती ही इच्छा तुम्हाला 55 वेळा लिहायची आहे, जसं मी सांगितलं तशा पद्धतीने. 55 वेळा इच्छा लिहिल्यानंतर, म्हणजे पहिल्या दिवशी तुम्ही लिहिली, आता पहिल्या दिवशी ज्या वेळेला तुम्ही बसले त्याच वेळेला तुम्हाला पुढचे 4 दिवससुद्धा बसायचे, 5ही दिवस त्याच टायमिंगला तुम्हाला बसायचं आहे. आणि अशाच पद्धतीने 55 वेळा श्री स्वामी समर्थ लिहिलं, त्या खाली तुमची 55 वेळा इच्छा लिहिली आणि 3 वेळा thank you universe लिहायचं आहे. बस 5 दिवस तुम्हाला ही रेमेडी कंटिन्यू करायची, यात खंड पाडायचा नाही. खंड पडणारच नाही, कारण आपल्याला सुतक विटाळ वगैरे किंवा पिरियड्स वगैरे बघायची काही गरज नाही आहे. तर कंटिन्यू ही रेमेडी तुम्हाला करायची. ही रेमेडी कोणी करू शकतं, म्हणजे तुमच्या कॉलेजचे मुलं असतील ते सुद्धा करू शकतात. तुम्हाला शिक्षणासाठी काही म्हणजे कॉलेजचे मुलंसुद्धा ही रेमेडी करू शकतात, त्यांना नोकरीची काही गरज असेल, नोकरी लागत नसेल त्यासाठी सुद्धा करू शकतात. तर कोणत्याही गोष्टीसाठी तुम्ही ही रेमेडी करू शकता. अगदी म्हणजे 5 दिवसात तुमची इच्छा पूर्ण होणारच. आणि काही म्हणजे ती इच्छा खूप मोठी असेल तुमची, तिला म्हणजे पूर्ण व्हायला वेळ लागणार असेल तर 21 दिवसात सुद्धा तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. नक्की तुम्ही रेमेडी करून बघा, अगदी म्हणजे पॉवरफुल ही रेमेडी आहे. तर तुम्हाला अशा पद्धतीने इच्छा लिहायची आहे आणि त्यानंतर इच्छा लिहिल्यानंतर ती बुक तुम्हाला तशीच ठेवायची, म्हणजे दुसऱ्या रेमेडीसाठी सुद्धा तुम्ही पुन्हा ही बुक वापरू शकता. म्हणजे पुन्हा तुम्हाला दुसरी रेमेडी करायची, तुम्ही ही वही वापरू शकता, तुम्हाला फेकायची गरज नाही. आणि एका इच्छेसाठी एकच रेमेडी वापरायची, म्हणजे 5 दिवस एकच इच्छा करायची आहे. जोपर्यंत तुम्ही 5 दिवस करत आहात एकच इच्छा लिहायची, त्यानंतर तुम्हाला परत दुसरी इच्छा म्हणजे तुम्हाला दुसरी इच्छा व्यक्त करायची असेल तर ही इच्छा पूर्ण झाल्यानंतर त्यानंतर तुम्ही परत ही रेमेडी करू शकता. मग दुसरी इच्छा पूर्ण झाली त्यानंतर तिसऱ्या इच्छेसाठी तुम्ही ही रेमेडी करू शकता. तर त्या वहीवर केलं तरीसुद्धा चालेल. एक पेज तुम्ही सोडून द्या पुन्हा त्याच वहीवर तुम्ही दुसऱ्या इच्छेसाठी करू शकता. आणि तुम्ही जी इच्छा व्यक्त केलेली आहे ती म्हणजे जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत ती मनात ठेवायची, निगेटिव्ह थॉट्स आणायचे नाही. माझी आता इच्छा पूर्ण होणारच आहे, माझी आता नोकरी लागणारच आहे, असेच तुम्ही विचार करायचे, तर नक्कीच ती गोष्ट तुमच्यासोबत होणार आहे. आणि ही अंकशास्त्रांची जादू असते, म्हणून आपल्यासोबत ही गोष्ट होत असते. आपण जेव्हा पॉझिटिव्हली अंकशास्त्राचे असे काही उपाय करत असतो तर ते नक्कीच आपल्यासोबत सक्सेस होत असतात. फक्त आपल्याला विश्वास ठेवायचा असतो. तर ही अशी 5 दिवसांची रेमेडी सगळ्यांनी नक्की करा आणि याचा तुम्हाला काय अनुभव येतो ते मला तुम्ही नक्की सांगा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawana's Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.